दोन दिवसात दोन अपघात, दोन जणांचा मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. नवापूर तालुक्यातील डोगेगाव रस्त्यावर शावणी फाट्याजवळ मोटरसायकल घसरून मंगळवारी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास मोटरसायकल घसरल्याने अपघातात खांडबारा येथील तीन युवक बेशुद्ध झाले होते. सकाळी त्यांना शुद्धी आली होती. पूर्ण रात्र रस्त्याच्या बाजूला अपघातात पडून असल्याने सकाळी सहा वाजता त्यांनी मदत मागून नातेवाईकांशी संपर्क साधला. त्यानंतर खांडबारा ग्रामीण रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार येथे हलवण्यात आले होते व नंदुरबारहून सुरत उपचारासाठी हलवण्यात आले. या उपचारादरम्यान साजिद मदारी वय बावीस राहणार खांडबारा डोंगरीला या युवकाचा मृत्यू झाला असून नाझीम पठाण, अल्ताफ पठाण हे दोघं तरुण गंभीर जखमी झालेत. तसेच विसरवाडी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वडदा श्रावणी दरम्यान बुधवारी रात्री एका मोटरसायकल चालकाचा भीषण अपघात झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. सदर इसम हा डोगेगाव येथील रहिवासी असून दिलीप गावित असे नाव आहे. हा अपघात कशामुळे झाला हे अद्याप समजू शकलेलं नाही. तसेच पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.